माझा फोन कधी चार्जिंग होतो काय माहिती?
पप्पा तुम्हाला इकडे तुला सांगतो हे घर काढून दाखवू का मी
हम्म? काय सांगतो? हे घर तू काढून दाखवणार आहे असं?
हा काढू का पहिलं आपल्याला असं चौकन मारायची बर का
काढ ना. परफेक्ट काढून दाखव. असं एवढं छोटस?
काय नाही होत, काय नाही. अहो, मोठे काढले होते अजून मोठं होईल ते परत ते काढतो ना चला
थोडं मोठं काढ ना. ते बघ कसं आहे ते व्यवस्थित बघून घ्या आधी.
छत काढ ना पहिलं.
हा
चुकलं.
चुकलंय का पुसायला
मग? व्यवस्थित काढ व्यवस्थित. सरळ रेषा आखायच्या.
पट्टी नाही ना.
एवढा मोठा चौकोन.
मग काय आलं तुम्ही मोठेच म्हणले ना अरे यार.
हा बर काढायचा
खिडकी बनवू आपण थांबा
हम्म. बनव खिडक्या बघ कशा बनवल्या तिथं. अशा?
ठीक आहे
बर. अजून त्याच्या शेजारी अजून एक खिडकी आहे पाय. अशी खिडकी बनवता का? हम्म?
हम्म.
बापरे. लई चिंगूस खिड खिडक्या बनवल्याय तू.
मग काय आलं मग तसं काढू का पुस बरं
त्याच्यातून हवा तरी येईन का त्या घरामध्ये? एवढ्या बारीक अशा खिडक्या बनवल्या थोड्या मोठ्या बनव.
थांबा.
निदान त्या घराला शोभल्या पाहिजे खिडक्या. निदान अशा तर काढ. ते बघ बरं कशा मोठ्या मोठ्या आहे जरा खिडक्या. मी काढून दाखवू का तुला?
मोठे हा असं का असं का हा दाखवा
हां? तसं नाही मी काढून दाखवू का? ते पुस दाखव एक मिनटं हं.
पुसा ते
तर अं, थांब आता हा स्केच घेतला आता ये बाय. आता ते तिथं कशा मोठ्या खिडक्या काढल्या ना?
हम्म.
अशा उभ्या तीन रेषा इथं हे बाय. इथं अशी एक रेष अशी एक रेष अशी एक रेष अशी एक रेष. बरोबर? ही खिडकी एक.
हा काढू का मी थांबा आता मी करू का दा.
बर कर.
असे एक असे एक असे एक असे एक असे एक
अशी हां. व्हेरी गुड जमलं बरं का? हम्म.
जमलं माऊलीला
दुसरी पण खिडकी काढली आता माऊलीने.
जमतंय माऊलीला जमतंय छत छत काढू का
ओके. आता वरचं काढ त्याच्या बाजूचं काढ आता. हा छत काढ. बघून घे.
माऊलीला जमतंय
मग बघून बघून बरोबर काढतोय माऊली. ड्रॉविंग व्यवस्थित करतोय.
इथं असं करू का गरज नाही बरं का असं असं करायची
हम्म? हे अरे ते द- तू जसं काही दप्तर काढलंय हा ना?
काय नाही होत.
हा ना? दप्तरचे त्याला फक्त वरून एक अं, हे द्यायचे पट्टा काढायचा.
पहिले नाही का अशी असं मला असं दप्तर होतं पहिले.
नाही होत, जाऊ द्या. तू गपचूप बसा
बर चला. बर चाल राहू दे. काय अडचण नाही. काढ बाबा.
झोपड.
कोणतं झोपडं काढले?
हे काय
त्याला खेटून काढायचं हे वेगळं केलं आणि ते वेगळं केले दोघांची.
मग काय आलं खेटून काय आलं खेट खेट
दोघांची दोघां दोघांची भिंत एकच ठेवायची होती माऊली. हा?
झाली साडी आहे.
चला दरवाजा काढून राहिला माऊली आता. हा दरवाजा आहे.
हे बघा हे कसं घर काढलं
हम्म. भारी घर काढलं बर का.
हे मला हे सगळं जमलं ते किती सोपं सोपं आहे.
हम्म. अरे पण त्याची भिंत वेगळी आहे. तू इथं डायरेक्ट याची भिंत वेगळीच करून टाकली. आता आहे ना हे बघ व्यवस्थित ते बघ किती व्यवस्थित घर बनवलेलं आहे. तसं एकदम ॲक्युरेट घर काढून दाखव.
पुसू का
पुसून टाक आता हे.
हिला थांब नका.
नाही जमलं ना.
नाही.